सोलापूरच्या सदर बाजार पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध मटका व्यवसाय दिवसेंदिवस जोमात सुरू असल्याचं समोर आलं आहे. अवैध मटका नावाने ओळखल्या जाणाऱ्या या गैरव्यवसायामध्ये कोळी, निखिल आणि पाटील या व्यक्तींच्या नावांचा सर्रास उल्लेख होत आहे. स्थानिक नागरिकांच्या मते या अवैध धंद्यामुळे गोरगरिबांच्या संसारावर मोठा परिणाम होत आहे. कष्टाने पोट भरणाऱ्या अनेकांना या मटक्याच्या विळख्यात अडकवून त्यांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. मात्र पोलीस प्रशासन या प्रकरणाकडे दुर्लक्ष करत असल्याची तक्रार आहे. नागरिक विचारत आहेत की पोलीस प्रशासनाचा या मटकाधारकांशी असा काय संबंध आहे की ते या गैरकृत्यांकडे डोळेझाक करत आहेत. नागरिकांच्या मते पोलीस जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्यामुळे या व्यवसायाला अधिक वाव मिळत आहे. अवैध मटक्यामुळे केवळ आर्थिक हानी होत नाही, तर समाजात गुन्हेगारी प्रवृत्तीही वाढण्याची शक्यता आहे. गोरगरिबांवरील अन्याय थांबवण्यासाठी पोलीस कारवाई करणार का, असा सवाल नागरिक विचारत आहेत. या प्रकरणावर पोलीस प्रशासन काय कारवाई करणार आणि या मटक्याचा सुळसुळाट थांबणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. प्रशासनाने त्वरित पावले उचलून दोषींवर कडक कारवाई करावी, अशी मागणी सर्वसामान्य जनतेकडून होत आहे. सदर बाजारमधील अवैध मटक्यावर नियंत्रण आणले नाही तर जनतेचा प्रशासनावरील विश्वास उडण्याची शक्यता आहे. आता प्रशासन कधी आणि कसा प्रतिसाद देणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
ठीक आहे, ठेवा.
बोला तर बोला, व्हिडिओ शूटिंग काढलं तसं.
किसका है?
निखिल काय?
फोन लगा.
खूप.